राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. नांदेडमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पदाधिकारी निवडीवरून जोरदार नाराजी नाट्य पाहायला मिळालं आहे. नुकत्याच झालेल्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीवरून पक्षात अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर आली आहे.
या ठिकाणी प्रतापरावबद्दल मी थोडी नाराजी व्यक्त करतो. हे जे आजच्या नियुक्त्या होत्या ह्या संबंधी आमची प्रतापरावची बैठक मुंबईला झाली. आज सकाळी प्रतापराव ह्यावर चर्चा करण्यासाठी माझ्या घरी आले होते. आम्ही सकाळचा नाश्ता एकत्र केला, पण मला मोठा अतिशय दुःख आहे की प्रतापरावनं दक्षिणचं नाव काढलं नव्हतं, दक्षिणचं अनाऊन्स करायचं नव्हतं. मला त्यांनी लेखी म्हणा म्हणाले होते की नाही दादा, तुम्हाला मी लेखी देतो कोणाकोणाचं अनाऊन्स करायचं आहे. कारण माझी आणि यांची चर्चा झाली होती, वरिष्ठांशी चर्चा झाली होती आणि दक्षिणच्या नावाबद्दल आम्हा दोघांचे एकमत होऊन वरिष्ठ निर्णय घेणार होते. म्हणून मी स्पष्टपणे प्रतापराव, कारण तुम्हाला सकाळीच बोललो मी, सकाळी तुम्ही माझ्याकडे अर्धा तास बसलात, चहा पाणी झालं आणि तुम्ही नांदेड शहराचं जाहीर करण्याचं मान्य केलं होतं. तर माझ्याबद्दल याबद्दल माझ्या मनामध्ये हे आहे, याबद्दल वरिष्ठांशी चर्चा करेन. बाकी मला तुमच्या सगळ्या कामाबद्दल काही नाही. आणि प्रतापराव, तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करायला तयार आहोत, पण थोडंसं आम्हालाही काही स्वातंत्र्य लागेल तुम्हाला. काय मग काय करायचं करा ना. तर सासूबाई म्हणून आम्हाला विचारत जा, काय बाबा तुरीचं वरण घाला, मुगाचं घाला की पिठलं खाऊ घाला, पण आम्हाला विचारा फक्त, विचारतील तसं. म्हणून ते गोष्ट मला मुद्दाम, कारण मला ते लपून ठेवता येणार नाही, महत्वाचा विषय आहे. ती एक माझी नाराजी आहे, त्याबद्दल मी वरिष्ठांशी बोलेन.
आज दिवसभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हजारो पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. आंबेडकर चळवळीतले एक तरुण सहकारी रोहन कांबळे यांनी आज दुपारी त्यांच्या शेकडो सहकार्याच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आजही या ठिकाणी हदगाव तालुक्यातले अनेक पदाधिकारी काँग्रेस, एम I am, वंचित या सगळ्याचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. अर्धापूर तालुक्यातले आमचे तरुण सहकारी विलास कल्याणकर यांच्या नेतृत्वात अनेक तरुण सहकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. मी त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर आज काही प्रदेशाच्या अध्यक्षांनी नवीन नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामध्ये नांदेड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा यांना शहर जिल्हाध्यक्ष केलेलं आहे. आमचे तरुण सहकारी माधवभाऊ पावडे यांना कोषाध्यक्ष केलेलं आहे. त्याबरोबर शिवराज पाटील होटाळकर यांना नांदेड दक्षिणचा अध्यक्ष, मिनलताई खतगावकर यांना प्रदेशावर उपाध्यक्ष आणि दक्षिणचे अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांना प्रदेशवर सरचिटणीस, त्याबरोबरच आमचे माजी नगरसेवक साबेर चाऊस यांना वरिष्ठ उपाध्यक्ष अशा पद्धतीच्या नियुक्त्या प्रदेशने दिलेल्या आहेत. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो.
काही नाराजी पाहायला मिळाली.
अजिबात कुठे नाराजी नाही आहे. पक्ष मोठा होत असताना थोडंफार असं ऐकण्यामध्ये येते, कोणाची नाराजी नाही. आम्ही सर्वांनी एकत्रित बसून निर्णय घेतलेला आहे.
भास्करराव पाटील खतगावकर यांनी जाहीर नाराजी.
ते त्याच्यावर त्यांनी त्यांनी बोललेलं सोयीचं राहील, परंतु माझी त्यांची चर्चा झाली आणि सर्वांनी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे. कोण काय म्हणते मला माहिती नाही, परंतु माझी भूमिका वैयक्तिक नांदेड शहराचा विकास जर करायचा असेल, नांदेडमध्ये भाजी विक्रेत्याला असेल, नांदेडमध्ये पार्किंगवाल्याला असेल, नांदेडमध्ये छोट्या व्यावसायिकाला असेल, जर त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची असेल त्यांच्या व्यवसायासाठी आणि शहराचा विकास करायचा असेल तर प्राधिकरणाची आवश्यकता आहे. काही मंडळींना शहरातल्या मोक्याच्या जागा विकून त्या ठिकाणी त्यांना ते प्राधिकरणाला विरोध करायचा आहे. प्राधिकरण झालं पाहिजे ही भूमिका माझी आणि माझ्या पक्षाची म्हणजे जिल्ह्याच्या पक्षाची आहे. माझ्याकडे तीनशे अठ्ठावीस लोकांची माहिती मिळाली होती, त्या आधारावर मी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला. त्या संदर्भात काल मी कंधार लोह्याच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्याही तालुक्यामध्ये एकोणीस शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी होत्या आणि सोळा तक्रारीमध्ये तथ्य आढळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कंपनीच्या लोकांनी त्यांना परत बियाणे देण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु केवळ बियाणे देऊन चालणार नाही, तर त्या शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि त्यांना पेरणीला लागणार अनुदान दिलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी माझी आहे.
का केली? कारण का त्यांच्या इलेक्शनामध्ये मी खूप काम केलं आहे आणि परत त्याच्यावर त्याच्यावर चिखलीकर साहेबांनी खूप ते बोलले, त्याच्यामुळे वरिष्ठ नेत्याबद्दल मी बोलणं योग्य राहणार नाही. पण मला जिल्ह्याची जबाबदारी दिल्यावर मी जिल्ह्याचं काम पक्ष वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात करणार.
नियुक्तीवेळी त्यांना विश्वासात घेतलं नाही का?
पण आगामी जिल्हा परिषद महानगरपालिका निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी गटबाजी पाहायला मिळते, त्याचा फटका बसणार आहे राष्ट्रवादी.
नाही, अजिबात भेटणार नाही, कारण का चिखलीकर साहेबांनी त्यांचं एवढं चांगलं आज ट्युनिंग आहे. आज मिनलताई ह्या राज्याच्या उपाध्यक्ष महिला महिला उपाध्यक्ष त्या ठिकाणी झाल्या प्र-, प्र-, प्रदेशच्या, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण मिळून या प-, प-, पक्षवाढीसाठी काम करणार आहोत.
भास्करराव पाटील खतगावकर या निवडीबद्दल जे आहे ते वरिष्ठांना बोलणार आहेत, आव्हान देणार.
वरिष्ठाला ते काय बोलणार आहेत मला माहित नाही, ते तुम्हाला त्यांनाच विचारावं लागेल.
नाही, त्यांना विश्वासात घेतलं नाही का निवडीच्या वेळी? किंवा त्यांच्याशी चर्चा झाली नाही का नेत्यांची?
आता ते हा, हा प्रश्न, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चिखलीकर साहेब देऊ शकतात.
तुमची चर्चा झाली होती का? पण तुमची चर्चा झाली होती का वैयक्तिक?
नाही, माझी चर्चा त्यांच्यासोबत झाली नाही. माझी चर्चा, अ, साहेबासोबत झाली आणि ते पण साहेबांनी मला आजच सांगितले पत्र आहे म्हणून.
इतर
तुमच्याबद्दल काय नाराजगी विशेष?
ते सांगू शकतात.
विशेष करून धर्माधिकारी असतील, रामदास पाटील असतील, यांची नाराजी आहे ती काही समोर येईल, पण आता ते बोलत नाही.
असं काही नाही, मी धर्माधिकारी साहेबांचं माझं रोज बोलणं होत होतं. आताही सकाळी माझं बोलणं झालं. आम्ही त्यांच्यासोबत काम केलंय, त्यांनी खूप चांगलं काम केलंय पक्षात. त्यामुळे नाराज राहायचं काही कारण नाही, आम्ही सगळेजण परत मिळून काम करणार आहोत.
जीवन पाटील घोगरे यांना सुद्धा म्हणजे कार्यक्रमावर डावलण्यात आलेले आहे.
डावलण्यात आलं.
त्यांच्या कार्यालयाला अं, उद्घाटन होऊ दिलं नाही मागच्या दोन तीन कार्यक्रम.
नाही, आता तो शहरातला प्रश्न मला काय तेवढं माहीत नाही, त्याच्यामुळे काय वक्तव्य करणं योग्य राहणार नाही.
या घडामोडींवरून नांदेडच्या राजकारणात सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ असताना राष्ट्रवादी काँग्रेसमधील ही अंतर्गत धुसफूस पक्षाला किती महागात पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.